मला कोणी शिकवली नाही. पप्पांची घ्यायचो जाऊन टाकतो नाही यायचो.
आता इकडे कुठं चालायचं तू?
थांबलो इथे पाय पडून.
आता घालचे तिकडे पुढे.
नाही हो, पण त्याची मी आहे ना, पाय पडत नाही.
हा.
चला.
येऊया की चल.
मग त्या गोष्टीला मुली जास्त शिकलेल्या पण नसाव्यात, मीडियम असाव्यात.
हां. बरोबर.
का नंतर मिऱ्या घासा लागतील.
हे काय बोलतोस, हे भूतोबाचं भूतेश्वर देवालय.
कुणाला कुठं काढताय?
हां, तर भादवन पंचकृषी मधलं
भादवान
मासेवाडी, जादेवाडी, खराटवाडी, भादनवाडी, चारी पाच पाच गावचं देवस्थान आहे.
हे देवस्थान. मग
मग आणि अरे बंदच असतं हे वाटतं हं?
मग मग नाही, ओपन करायचं आपण.
तर या ठिकाणी ओपन करून जायचं आहे. अच्छा अच्छा, चला पण प्रवेश करूया मंदिरात. चला, पूर्वी आपण या ठिकाणी येत होतो.
चल.
चला, बरोबर. काय हे किती खाली आहे आता ना
हम्म. हम्म. हम्म.
मंदिर देवस्थान. पूर्वीपेक्षा आता काय वेगळं.
हम्म.
पूर्वी कसं होतं, इथे नाला होता मोठा.
हम्म. मग
इथे तो हे नाला आता इथे अडवलं ना, इथे नाला असा होता.
हा का ना पाठीमागे, इकडे पाठीमागे.
पाठीमागे. चला, या ठिकाणी.